नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज फलटण मैदानात आहे आणि आपल्यासोबत रणजित निंबाळकर सर आहेत, सरपंच आहेत आपले दैवत गोळकर, प्रशांत ड्रायव्हर आहेत. आज सर्जाचा वाढदिवस आहे. सर्जे सजावटमध्ये आपण सकाळीच फोटो बघितला असेल मीडियाच्या माध्यमातून. सर भेटले, सरांच्याकडून जरा जाणून घेऊ. सर्जाचं वय किती झालं आता? सर नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
प्रथमतः तुम्हाला सर्जाला वाढदिवसाच्या तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमींच्याकडून सर्जाला शुभेच्छा.
या ठिकाणी
सर्जाचं वय किती झाला सर?
नक्कीच खऱ्या अर्थानं सबंध महाराष्ट्राचा लाडका, तुफान वेगाचा बादशाह म्हणून प्रसिद्ध असलेला आपला हिंद केसरी सर्जा खऱ्या अर्थानं 1 मार्च 2021 बनवडी सारख्या एका छोट्याशा गावामध्ये यादव कुटुंबियांमध्ये जी हरणी नावाची गाय आहे, या गायीच्या पोटी आपला हिंद केसरी सर्जाचा जन्म झाला.
फलटण तालुका bailgada शर्यत संघटनेचा अध्यक्ष राहुल यादव सर यांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं सहर्ष स्वागत.
खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात लहानपणापासून ज्या यादव कुटुंबियांनी त्याचं पालनपोषण केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
काही मिनिटातच या ठिकाणी या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत काही मिनिटात या ठिकाणी या स्पर्धेला शुभारंभ होतोय.
कारण त्यांनी जर सर्जाचं व्यवस्थित पालनपोषण केलं नसतं, लहान वयात त्याचा जर चांगल्या पद्धतीनं सांभाळ केला नसता तर आज जो सर्जा पळतोय खऱ्या अर्थानं त्या पळामागं हे सर्वात मोठं श्रेय जर कुणाचं असेल तर ते यादव कुटुंबियांचं आहे.
मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलगाडा शर्यत मालक उपलब्ध झाले आहेत. फलटणकरांसाठी मोठी पर्वणी आहे आजच्या या दिवसाची. गौतम भैया काकडे यांचं या ठिकाणी स्वागत, त्यांनी कृपया स्टेजवरती यायचंय.
त्यांना सुद्धा मी मनापासून शुभेच्छा देतो, कारण हा आजचा दिवस आहे तर तो खऱ्या अर्थानं यादव कुटुंबियांच्या आनंदाचा दिवस आहे.
गौतम भैया काकडे
आज फक्त आपण सर्जा विकत घेतला आहे त्याच्यामुळे लोकांना वाटते की बाबा निंबाळकर सरांचा सर्जा, पण खऱ्या अर्थानं हा बनवडी गावचे जे यादव कुटुंबीय आहेत त्यांचा सर्जा आहे.
मागच्या या प्रमुख पाहुण्यांचे या ठिकाणी आगमन झाला.
त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं सर्जाला आकार देण्याचं काम ज्यांनी केलं असे तुमचे आमचे आवडते ट्रिपल हिंद केसरी आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी क्षेत्रातले एक आदर्श व्यक्तिमत्व लिंबूत गावचे सुपुत्र गौतम भैया काकडे यांनी सर्जाला खऱ्या अर्थानं आकार दिला आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं सर्जा आपल्याकडे आलेला आहे.
यामध्ये फलटण तालुका भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष पैलवान नाना गावडे, फलटण तालुक्यातील शाहीर युवा सरपंच लोकनियुक्त सरपंच विट्टीचे सागरबाई आबंग, त्याचबरोबर फलटण नगर परिषदेचे नगरसेवक डॉक्टर प्रवीण आगवणे, विठ्ठल देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष राजाबा चोरमले, त्याचबरोबर हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
म्हणजे सर्जाचा ही वाटचाल बनवडी गाव ते लिंबूत आणि लिंबूत ते फलटण, फलटणमधील तावडी हे माझं गाव आहे आणि खऱ्या अर्थानं आता तो विठ्ठल नानांच्या दावणीला म्हणजे बुध इथं सांभाळतोय.
सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष स्वागत आणि काही मिनिटातच या ठिकाणी या स्पर्धेला शुभारंभ येतोय.
म्हणजे बनवडी, लिंबूत, फलटण, तावडी ते बुध अशा पद्धतीचा त्याचा जीवन प्रवास आहे. आज त्याला 3 वर्ष पूर्ण झाले, त्या चौथ्या वर्षात पदार्पण करतोय. नक्कीच आतापर्यंत त्यानं अनेक भीम पराक्रम केलेले आहेत, इथून पुढेही तो असाच पद्धतीनं पळेल याबाबत सुद्धा तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच सर. सर आज 3 वर्ष पूर्ण झाले सर्जाला, चौथ्या वर्षात पदार्पण.
पाण्याचा टँकर हस्तांतर करण्यात आला आहे.
आजचा पायरा सर्जाचा कोणासोबत आहे?
याचा लाभ घ्यायचा आहे.
नक्कीच आजचा पायरा आहेत आपले वडकीचे पिंटू शेठ मोडक, अजय पाटील यांचा जो काही कॉकटेल उर्फ सुंदर जो आहे तर त्याच्यासोबत
सुंदर.
नावे लवकर या तुम्ही.
आहे, कारण 2 मैदानामध्ये त्यांना शब्द दिला होता आणि दोन मैदानामध्ये आम्ही काय कारणास्तव त्यांचा पायरा नाकारला, पण तेवढ्या मोठ्या मनानं सुद्धा आम्हाला ते म्हटले चला तुमचा पायरा होतोय दुसऱ्या बैलाबरोबर तर ठीक आहे, पण आज आम्ही त्यांना शब्द दिला होता, त्याच्यामुळं कॉकटेल आणि सर्जा ही जोडी पळणार आहे आणि बकासूर आणि आपला छोटा सुंदर पळणार आहे.
नावे
नक्कीच सर, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. तुमच्या भागातलं, तुमच्या गावचं मैदान, तुमच्या मातीतलं मैदान आहे आणि आज सर्जा आणि सुंदरचं पहिरे सुद्धा चांगले झालेले आहेत. मित्रांनो, सरांच्याकडून थोडं जाणून घेतलं, सरपंच आहेत आपल्यासोबत, सरपंचांच्याकडून जाणून. सरपंच नमस्कार. सरपंच मित्रांनो, <clears throat> महत्वाचं सांगतो तुम्हाला, आता ही मुलाखत आपण आता पाहताय, पण उद्या सकाळी तुम्हाला सरपंचाची पूर्ण मुलाखत आपल्या चॅनलवर दिसणार आहे. सरपंच, आज सर्जाचा वाढदिवस, काय सांगाल?
प्रथमतः सरांचा सर्जाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच त्याला भावी वाटचालीस भरपूर असं यश भेटावं, त्यांचं सरांचं नाव करावं, सर्जाचं नाव होईल. जय युथ फाउंडेशन कडून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर्जाला.
बर सरपंच, आता सर्जा झालाच, आपला फाजील कोणासोबत आहे आज?
आज जीवन ड्रायव्हर सुंदर संघ आहे.
सुंदर आणि फाजील आज एकटाच फाजील झाला, फक्त आज सोन्या कुठं आहे आता?
एकच आणलाय. सोन्या काल पळालाय ते घरी.
बर, सोन्याचं नियोजन आता कुठल्या मैदानावर?
आता 5 तारखेला.
नक्कीच मित्रांनो, आता सर्जाला पुन्हा एकदा सर मनपूर्वक शुभेच्छा. सर्जा कायम गुलालात राहावा, तुमचं असंच अखंड महाराष्ट्रावर नाव होत राहावं, सर्जाने सुंदरचं चाहते वाढत जावे, सर्जा सुंदर चांगल्या पहिऱ्यात पळावा, चांगल्या नियोजनात राहावा आणि विठ्ठलालाच तुमचं नाव, तुमच्या सौभाग्यवती अंकिताताईंचं नाव अखंड महाराष्ट्रभर होत राहावं ही सदिच्छा. आणि सर्जाला आणि सुंदरला शुभेच्छा देतो आणि आजचा सुद्धा गुलाल हवा तुमचा आणि खऱ्या अर्थानं गावच्या फाटी मैदान आहे तुमच्या, त्यामुळे गुलालात राहावा ही सदिच्छा आणि सर्जाला सुंदरला चांगलं आयुष्य घडो ही बाळूमामाच्या मी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग बरं.